मित्रांनो, राज्यातील सक्रिय नोंदणी असलेल्या बांधकाम कामगारासाठी महाराष्ट्राचे इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात आणि याच्यामधील एक महत्वाची अशी योजना म्हणजे किट वाटप. याच्या अंतर्गत गृहोपयोगी भांडी असतील, अत्यावश्यक संच असेल किंवा सुरक्षा किट असेल, अशा वेगवेगळ्या किटचं वाटप केलं जातं आणि याच्यासाठी पुन्हा एकदा नव्यानं अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये गृहोपयोगी भांड्याचा संच याच्यासाठी वेगळी लिंक आहे, त्याची मागणी तुम्हाला वेगळ्या लिंकच्या माध्यमातून करावी लागेल. अत्यावश्यक संच वितरण याच्यासाठी वेगळी लिंक आहे, तर सुरक्षा संच वितरण याच्यासाठी देखील वेगळी लिंक आहे. तिन्ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून OTP मागवायचा आहे, परंतु जर तुम्ही यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपॉइंटमेंट घेतलेली आहे असं दाखवलं जाईल. मग या ठिकाणी तुम्ही अपॉइंटमेंटची प्रिंट काढायची असेल तर येथे क्लिक करा नावाची जी ऑप्शन दिलेली आहे त्याच्यावरती क्लिक करून प्रिंट काढू शकता. आता आपल्याला नवीन मागणी करायची आहे, तर नवीन मागणी करत असताना आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून OTP मागवण्यावरती क्लिक करायचे. आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. आलेला OTP enter करून व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचे. OTP verify झाल्यानंतर आपले जे काही नोंदणीची माहिती असेल, आधार, मोबाईल नंबर, नाव, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. जन्मतारीख, पत्ता, त्याच्या संदर्भातील जी काही माहिती असेल ती दाखवली जाईल. आणि याच्या खाली आपल्याला एक ऑप्शन आहे, ती म्हणजे आपल्याला शिबिर निवडा. जे वाटप होण्यासाठी जे वेगवेगळे शिबिरे लागलेले आहेत त्यातल्या आपल्या जवळचं जे शिबिर असेल ते शिबिर आपण याच्यामध्ये निवडू शकता. शिबिर निवडल्यानंतर आपल्याला अपॉइंटमेंट डेट, कोणत्या तारखेला आपण त्या शिबिराला भेट देणार आहोत ती डेट निवडायची आहे. आता ही डेट निवडल्यानंतर खाली ऑप्शन दिलेली आहे, त्याच्यामध्ये रेड कलरनं दाखवलेले ते सुट्टे आहेत, ती डेट निवडू नका, ती निवडता येणार नाही. जी व्यतिरिक्त आपल्याला जाता येईल अशी डेट याच्यामधून सिलेक्ट करायची आहे. जी आपण डेट सिलेक्ट केलेली आहे ती डेट एंटर होईल आणि याच्या खाली आपल्याला आता अपॉइंटमेंट प्रिंट करा अशा प्रकारची ऑप्शन दाखवली जाईल. अपॉइंटमेंट प्रिंट करावरती क्लिक केल्यानंतर आपलं नाव, सर्व माहिती आणि आपण कोणत्या तारखेला कुठल्या पत्त्यावरती अपॉइंटमेंट घेतलेली आहे ती माहिती दाखवली जाईल. आणि हा पेपर स्वाक्षरी असणार नाही याच्यावरती, हा असाच पेपर आपल्याला त्या ठिकाणी भेट देऊन द्यायचा आहे. याच्यावरती आपल्याला पुढे त्या संचाचं वाटप केलं जाणार आहे. आता त्यावेळेस आपण जर प्रिंट काढली नाही, परत आपल्याला प्रिंट काढायची असेल तर येथे क्लिक करावरती आपल्याला क्लिक करून प्रिंट काढता येणार आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, पुन्हा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपली नोंदणी दिनांक दाखवला जाईल आणि अपॉइंटमेंट प्रिंट करावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपली अपॉइंटमेंट आपल्याला पाहता येईल, प्रिंट काढता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अगदी सोप्या अशा पद्धतीनं आपण या वेगवेगळ्या किटच्या वाटपासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. याच्याच संदर्भातील इतर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि वेगळ्या योजनाबद्दल माहिती हवी असेल तरी नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.